आणि आता एक धक्कादायक बातमी समोर येते. तरुणाच्या छेडछाडीला कंटाळून Majalgaon तालुक्यातील देवखेडा गावामध्ये एका शाळकरी मुलीने पेटवून घेतलंय. याच्यामध्ये ही मुलगी पंच्याण्णव टक्के भाजली आहे. तिला रुग्णालयात दाखल करण्यात आलंय, मात्र तिची प्रकृती ही चिंताजनक असल्याचं देखील समोर येते. गोविंद शेळके आपल्या सोबत आहेत, आपले प्रतिनिधी. गोविंद, नेमकी कधीची ही घटना आहे, काय अपडेट्स आहेत या संदर्भात?
ही घटना खरी तर हृदयद्रावकच आहे, कारण जी मुलगी आहे ती अगदी शाळकरी मुलगी आहे आणि एक तरुण जो तिला नेहमी छेडछाड करायचा आणि त्या छेडछाडीमधूनच हे अनेक वेळा घडलं होतं. त्यानंतर मात्र त्या मुलीने आता त्या तरुणाच्या छेडछाडीला कंटाळून आता आत्महत्याचा प्रयत्न केला आणि अगदी पंच्याण्णव टक्के इतकी ती मुलगी भाजलेली आहे. तिच्यावरती रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत, मात्र तिची प्रकृती एकदम चिंताजनक आहे. यापूर्वी अनेक वेळा हा प्रकार घडला होता, मात्र अनेक वेळा समज देऊनही तो तरुण तिला छेड करायला थांबत नव्हता. तेव्हा या मुलीने टोकाचं पाऊल उचललं आणि अगदी शाळकरी मुलगी आहे आणि आता मात्र तिची तिच्यावर उपचार चालू असले तरी तिची प्रकृती चिंताजनक आहे.
गोविंद, हा तरुण जो आहे तो नेमका कोण आहे, त्याच्या संदर्भात काही अपडेट्स कळलेत का आणि त्याला ताब्यात घेण्यात आलंय का पोलिसांकडून? त्याच्यावर काही गुन्हा नोंदवण्याची प्रक्रिया वगैरे झाली आहे?
पोलीस त्यांची तपासाची प्रक्रिया पूर्ण करतायत, कारण मुलीचा जबाब घेणं आणखी बाकी आहे.
बर
मात्र एकूण या संदर्भामध्ये आता मुली पीडित मुलीचे कुटुंबीय समोर येत आहे, त्यामुळे लवकर यावर कारवाई होईल.
गोविंद, धन्यवाद या माहितीबद्दल.